न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur Belapur रोडवर कारचा भीषण अपघात होऊन एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. shrirampur belapur रोडवर टाटा नेक्सॉन एम एच सतरा सी जे शून्य शून्य सत्तावीस या कारच्या चालकाचा बेलापूरकडून श्रीरामपूरकडे येत असताना गाडीवरील ताबा सुटल्याने भीषण अपघात झाला. अपघातात गाडीने डिवायडरला धडक दिल्याने लाईटचे खांब उन्मळून पडले. तसेच कारने तीन पलट्या घेतल्याने कारचा चेंदामेंदा झाल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. या अपघातात एका सुमित दळवी नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला असून बाकींवर loni येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सदर ठिकाणी रस्त्याच्या मध्ये वडाचे झाड आहे. ते झाड रस्त्याचे काम करताना हटवायला पाहिजे होते, परंतु ते हटवले न गेल्यामुळे बेलापूरवरून श्रीरामपूरकडे येणाऱ्या नागरिकांना झाडाच्या जवळील वळणाचा अंदाज येत नसल्याने असे अपघात होत आहेत. याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असल्याचे नागरिकांनी म्हटलं आहे. भविष्यात जर अपघात टाळायचे असतील तर ते वडाचे झाड हटवून दुसरीकडे पुनर्स्थापित केले पाहिजे आणि त्या रस्त्याचे वळण काढून तो सरळ केला पाहिजे, असे नागरिकांनी यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.